नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की अर्थात उन्हाळी टोमॅटो लागवड. तर लागवड करत असताना जवळजवळ जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये लागवड करावी किंवा केली जाते, कारण का या थंडीच्या दिवसामध्ये जे असणारे रसशोषक किडे असतील, पांढरी माशी असेल, मवा तुडतुडा यांचा प्रादुर्भाव हा कमी राहतो. त्याचबरोबर झाडाची रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते, झाडाची ग्रोथ, वाढ, फुटवा हा चांगल्या पद्धतीमध्ये राहत असतो. त्या ठिकाणी लागवड करत असताना आपल्याला महत्त्वाच्या ज्या जाती आहेत, जो वाण आहे तो आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी उन्हाळी वाणामध्ये भरपूर कंपन्यांचा या ठिकाणी वाण विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात सिजंटा असेल, नामधारी सीड्स आहे, त्याच्याचबरोबर नेत्रा सीड्स आहे, हायवे सीड्स आहे, क्लाउड सीड्स आहे, भरपूर कंपन्यांच्या या ठिकाणी बियाणं विक्रीसाठी आहे. त्यातल्या त्यात आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये जे चालणारा वाण असेल किंवा जो आपल्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे विक्रीसाठी टोमॅटो जे विकले जातात किंवा ज्यांना बाजारभाव चांगल्या पद्धतीने मिळतात तेच वाण या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करा. त्यातल्या त्यात सिजंटाचा असेल तर साऊ आहे, बाऊ आहे, त्यानंतर 1057 आहे, 6242 आहे, त्याच्यानंतर सेमिनेची विरांग आहे, क्लाउड सीडची सुद्धा आहे. म्हणजे ह्या ज्या 5-6 कंपन्या आहेत किंवा 5-6 व्हरायटी आहेत, वाण आहेत, त्या या ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचे. तर लागवड करायच्या अगोदर जे महत्त्वाचं जे खत व्यवस्थापन आहे ते खत व्यवस्थापन सुद्धा आपण अगोदर दिलेलं आहे, ते तुम्हाला सुद्धा वरच्या आपल्या आय बटनमध्ये बघायला मिळणार आहे. ते खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीमध्ये करून घ्या, मिक्सिंग करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी लागवड करा. <clears throat> लागवड करत असताना जिगजॅग पद्धतीमध्ये सुद्धा करू शकता किंवा एक लाईनमध्ये पण करा. शक्यतो जिगजॅग जर केलं तर थोडंसं उत्पादन सुद्धा आपल्याला थोडीशी हवा खेळती राहील, त्यामुळे उत्पादन सुद्धा निश्चितच आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये वाढणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये निश्चितच बाजारभाव सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळतील हीच एक अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची आहे की जे महत्त्वाचे जे आळवणी व्यवस्थापन आहे, जे महत्त्वाचे 5 आळवणी आहेत, जे टॉप आळवणी व्यवस्थापन म्हणतो आपण, ते सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेलं आहे किंवा तुम्हाला आपल्या वरच्या आय बटनमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. ते सगळे स्टेप बाय स्टेप बघून घ्या, कारण मित्रांनो सर्वच जर ह्या गोष्टीमध्ये सांगायला असलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून एक सांगण्याचा प्रयत्न करतो की आळवणीचे स्पेशली व्हिडिओ आपण दिलेले आहेत ते बघून घ्या. जिगजॅग पद्धतीमध्ये लागवड अंतर करून घ्या आणि मस्तपैकी लावून घ्या. त्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये सुरुवातीच्या लागवड केल्यानंतर ना एखादा नीम ऑइल, त्याचबरोबर बायो 303 असेल किंवा दमोसदळीचा प्लेनमध्ये स्प्रे काढून घ्या, जेणेकरून असणारे रसशोषक किडे असेल, पांढरी माशी आहे, मावा आहे, तुडतुडा ते येणार नाही. आपल्याला ही महत्त्वाची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर ना दुसरी महत्त्वाची गोष्ट असेल की निश्चितच 11व्या दिवशी आपल्याला बेनेव्याचा स्प्रे या ठिकाणी आपल्याला प्लेनमध्ये टाकून द्यायचा आहे, कारण बेनेव्यामुळे आपल्याला बऱ्याचशा खूप चांगल्या पद्धतीमध्ये जे रसशोषक किडे असणार आहे त्याच्यावर त्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. त्याचबरोबर येलो चिकट सापळे म्हणजे पिवळे चिकट सापळे किंवा निळे चिकट सापळे आहेत आणि विशेषमध्ये 10व्या 11व्या दिवसाच्या पुढे इथून पुढे आपल्याला तुटाचे प्रादुर्भाव हा जाणवायला लागणार आहे किंवा दिसू लागणार आहे. त्याचसाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला तुटाचे लुअर या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते लावून घ्या. चांगल्या चांगल्या कंपनीचे तुटाचे लुअर उपलब्ध करून घ्या आणि ते या ठिकाणी लावून घ्यायचे.
तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी ते नियोजन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी ग्रासियाचा स्प्रे असेल तर ग्रासियाचा स्प्रेसुद्धा आपल्याला फवारणी करून घ्या. त्यानंतर पुन्हा एकदा बेनियाचा स्प्रे आहे आणि विशेष म्हणजे जे वॉटर सोल्युबलचं जे नियोजन आहे, बाराक्सेस्ट असेल, ह्युमिक असेल, इकोसोल आहे, जे महत्त्वाचे 5 आळवणी झाल्यानंतर ना आपल्याला जे बाराक्साईडचं जे कार्य आहे ते आपल्याला कंटिन्युटी या ठिकाणी करून घ्यायचं आहे. म्हणजे हे छोटे छोटे जे जे महत्त्वाचे जे पॉईंट आहे आपल्याला लागवड करायला, लागवड केल्यानंतर जे द्यायचे जे करायचे हे कंपल्सरी करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हे नियोजन खूप महत्त्वाचं आहे आणि सर्व शेतकरी बांधवांनी योग्य ती काळजी घेऊन वाण लावून योग्य सगळं जे आहे ते आपल्याला व्यवस्थित पद्धतशीरपणे करा आणि व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लागवड करून घ्या. त्यासाठी आपले जे स्पेशली जे व्हिडिओ आहे स्टेप बाय स्टेप आपण देणार आहोत ते निश्चितच तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. अजूनपर्यंत जे आपले कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.